राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Raj Thackeray हे त्यांच्या कार्यकर्त्यांना घडलेल्या गोष्टी म्हणजे किंवा आता त्यांनी जी भूमिका घेतलेली ही भूमिका कन्व्हिन्स करताना कुठेतरी मागे पडतायत का? कारण असं बोलायची वेळ का आली तुम्हाला सांगतो. राज ठाकरे साहेबांनी भूमिका घेतली नरेंद्र मोदींना बिनशर्त पाठिंबा द्यायची. त्याच्या अगोदर बोललं जात होतं की राज ठाकरे स्वतः स्वतः आणि मनसे हा पक्ष सहभागी होईल महायुतीमध्ये आणि ते जागा निवड घेतील आणि त्या जागांवरती निवडणूक लढवतील. त्याच्यामध्ये बाळा नांदगावकरांचं नाव होतं शिर्डीमधून आणि स्वतः अमित ठाकरे यांचं नाव होतं मुंबई दक्षिणच्या कुठल्या तरी एका मतदारसंघातून. परंतु फायनली त्या दिवशी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राज ठाकरे यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आणि त्या दिवशी बिनशर्त नरेंद्र मोदी यांना पाठिंबा मी जाहीर करतो असं त्यांनी सांगून दिलं. आता मुळात मुद्दा असा येतो की जे राज ठाकरे बोलले त्याच्यामध्ये सगळे मुद्दे बोलले, तो मुद्दा परत काढणं काही इम्पॉर्टंट नाही आहे, म्हणजे गरज नाही वाटत त्याची, की राज ठाकरे आक्रमक होते आणि राज ठाकरेंनी मोदी विरोधी भूमिका घेतलेली 2019च्या वेळेला. त्याच्यानंतर आता नरेंद्र मोदींच्या बाजूनी राज ठाकरे कसे आले त्याची त्यांनी स्पष्टीकरण दिलं की मी काही भूमिकांमुळे त्यांच्या विरोधात गेलो होतो, त्या भूमिकांच्या विरोधामुळे मी आजही त्यांच्या विरोधात आहे. परंतु पाठीमागच्या काही 10 वर्षामध्ये देशामध्ये अशी काही कामं झालेत जी कामं फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीच करू शकतात. त्यांच्या ह्या कामांच्या आणि ह्या धाडसामुळे मी नरेंद्र मोदी यांचा फॅन झालो किंवा मी नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा देत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे हे जे 5 वर्ष आहेत, खरं राज ठाकरे बोललेत म्हणून नाही, मी तुम्हाला सांगतो की हे जे येणारे 5 वर्ष किंवा 10 वर्ष अजून आहेत पुढचे, हे आपल्या देशाचं 100 वर्षाचं भविष्य ठरवायचं निर्णायक टर्निंग पॉईंट असणार आहे ही 5 ते 10 वर्ष. त्याच्यामुळे ह्या 5 ते 10 वर्षामध्ये देशाच्या सत्ताच्या केंद्रस्थानी कोण असेल ह्यांच्यावरती आपल्या देशाचं 100 वर्षाचं भविष्य काय असेल हे अवलंबून असेल. खूप मोठी गोष्ट बोललो मी, तुम्हाला लक्षात ठेवा तुम्ही. कारण आत्ता सध्या आपण कुठल्या स्थितीमध्ये बघा, चायना 1980च्या काळात ज्या स्थितीमध्ये होता त्या आज आपण त्या स्थितीमध्ये, आणि 1980च्या काळानंतर चायना ज्या स्पीडने वरती गेला, आज अमेरिकेनंतर चायनाचा सगळ्यात जास्त नंबर येतो आणि मॅन्युफॅक्चरिंगमध्ये सगळ्यात जगामध्ये चायना नंबर 1ला आहे. पण चायनामध्ये 1980च्या दशकात ज्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या बेसिक गोष्टी घडल्या होत्या त्या गोष्टी आज भारतामध्ये घडलेल्या आहेत त्या पाठीमागच्या 10 वर्षामध्ये. त्यामुळे डेफिनेटली आपण असं म्हणू शकतो की चायना ज्या आजच्या परिस्थितीला आहे, येणाऱ्या 20 ते 30 वर्षामध्ये भारत त्या परिस्थितीमध्ये किंवा त्या स्थितीपर्यंत पोहोचायची शक्यता आहे. कारण तसं वातावरण तयार झालेलं, तसं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट भारतामध्ये झालेलं आहे. आणि राज ठाकरे साहेबांनी जी भूमिका जाहीर केलेली आता त्याच्यानंतर काल त्यांनी काल परवा दिवशी त्यांनी कार्यकर्त्यांची बैठक देखील बोलवली होती. त्या बैठकीमध्ये देखील त्यांनी बऱ्याच कार्यकर्त्यांना म्हणा किंवा नेत्या पदाधिकाऱ्यांना समजावून सांगितले की मी माझी भूमिका बदलली का किंवा माझ्या भूमिका बदलण्या पाठीमागची भूमिका काय होती. आणि बऱ्याचशा आता एक दोन नेत्यांनी कार्यकर्त्यांनी त्यांना राजीनामा दिला असला ना तरी पण बघा आता राजकारण आहे, राजकारणामध्ये कॉम्प्रोमाइज ही असतंच. कुठल्याही व्यक्ती तर असं बोलत असेल की मी कॉम्प्रोमाइज करत नाही, ते साफ चुकीचं आहे. कॉम्प्रोमायझेशन हे राजकारणामध्ये करावंच लागतं, तेव्हाच टिकून माणूस राहतं. त्याच्यामुळं राज ठाकरे यांना कार्यकर्त्यांना कन्व्हिन्स करायची काही गरज लागणार नाही असं मला वाटतंय. बाकी राज ठाकरे यांचे कार्यकर्ते सक्षम आहेत, ते जे पक्षाची भूमिका घेतील, पक्ष जी भूमिका घेईल त्या भूमिकेला ते साजेसे उतरतील आणि तसं ते कार्य करतील. असं जरी असलं तरी येणाऱ्या काळामध्ये विधानसभांमध्ये 100% राज ठाकरे यांचा पक्ष मनसे हा मोठ्या ताकदीने उतरणार आहे. आणि भले त्यांच्या युतीमध्ये महायुतीमध्ये सहभागी आता जर झालेत, बाहेरून पाठिंबा दिलाय, पण 2024च्या विधानसभा निवडणुकीला ते स्वतः स्वतः जरी महायुतीमधून नाही उतरले तरी स्वतंत्रतेत त्यांचे बरेचसे उमेदवार हे उभे करू शकतात. आणि बऱ्याच आता दोन्ही पक्षांना वैतागलेली जनता आहे, त्यामुळं तिसऱ्या पक्षाचा किंवा तिसऱ्या एका पर्यायाचा माणसं वाट बघतायत. आणि जर राज ठाकरे यांनी जर तिसरा पर्याय जनतेला दिला निष्पक्षपणे तर जनता त्यांचा नक्की विचार करू शकते, असं हे माझं मत आहे आणि माझे विचार येते. तुमचं विचार आणि तुमचे मत तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.